नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे आपले GeoYatra Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण एका नवीन भौगोलिक विषयाचा अभ्यास करणार आहोत, तोही प्रत्यक्ष त्या क्षेत्रावरती जाऊन. मित्रांनो, तो विषय आहे भरती आणि ओहोटी. या विषयाचा अभ्यास आपण सविस्तर या क्षेत्रावरती जाऊन बघणार आहोत. मित्रांनो, प्रथमतः भरती म्हणजे काय ते बघूया. भरती म्हणजे सागरजलाच्या पातळीत होणारी वाढ म्हणजे भरती होय. म्हणजेच समुद्राचे पाणी समुद्राच्या किनारी भागापर्यंत येणे म्हणजेच भरती होय. मित्रांनो, भरती आणि ओहोटी या घटना, ही परिस्थिती जी आहे ती चंद्र, सूर्य व पृथ्वी यावरती गु याच्या गुरुत्वाकर्षण बलामुळे आणि पृथ्वीच्या केंद्रस्थानी बलामुळे तयार होते, या आपण ठिकाणी बघणार आहोत. मित्रांनो, ही सद्य परिस्थिती जी आहे ती त्या ठिकाणी दिसते आपल्याला की भरती, या ठिकाणी भरती यायला सुरुवात झाली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, या ठिकाणी पाणी वाढायला सुरुवात झाली आहे. आणि हा या समुद्रकिनाऱ्यावरती जो समुद्रकिनाऱ्याचा भाग आहे तर त्या भागाकडे पाणी वाढताना आपल्याला बघायला मिळतं. बघू शकता या ठिकाणी जो समुद्रकिनारा आहे तर त्या समुद्रकिनाऱ्याच्या बाजूला समुद्रकिनाऱ्यापर्यंत या ठिकाणी पाणी येताना आपल्याला बघायला मिळतं, पाणी वाढताना बघायला मिळतं. मित्रांनो, ही जी परिस्थिती आहे ती सध्याची भरती आलेली परिस्थिती आहे. या ठिकाणी या समुद्राला भरती येताना आपल्याला बघायला मिळते आहे आणि यामुळे किनारपट्टीकडील भागाकडे पाण्याची पातळी वाढताना बघायला मिळते, पाण्याची वाढ होताना बघायला मिळते. आणि मित्रांनो, ही जी प्रक्रिया आहे ही आहे ओहोटीची. बघू शकता या ठिकाणी पूर्णपणे पाणी आत गेलेलं आहे. पूर्णपणे आपल्याला या बाजूला समुद्रकिनारा पूर्ण उघडा दिसतोय, म्हणजेच या ठिकाणी जे पाणी आहे ते पाणी पूर्णपणे आत जाताना आपल्याला बघायला मिळतं. त्यामुळे हा जो भाग आहे तो भाग आपल्याला पूर्ण मोकळा बघायला मिळतो. बघू शकता या ठिकाणी पूर्णतः ओहोटी आलेली आहे. ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे ती ओहोटीची परिस्थिती आहे. म्हणजेच मित्रांनो, एका दिवसात म्हणजे चोवीस तासामध्ये साधारणतः दोन वेळा भरत्या आणि दोन वेळा ओहोटी येत असते. म्हणजे एका भरतीनंतर सहा तासांनी ओहोटी आणि पुन्हा सहा तासांनी भरती येत असते. परंतु ही जी वेळ आहे ती वेळ चंद्र आणि सूर्य यांच्या स्थितीनुसार बदलत असते. म्हणजेच भरती आणि ओहोटी या दोघांमध्ये जवळजवळ सहा तासांचं अंतर आहे. ही जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया पूर्णतः चोवीस तासामध्ये बदलताना आपल्याला बघायला मिळते. भरती आणि ओहोटी संपूर्ण सूर्य, चंद्र आणि पृथ्वी यांच्या गुरुत्वाकर्षण व केंद्रस्थानी बलावरती अवलंबून आहे. मित्रांनो, या ठिकाणी हे जे परिवलन गती आहे, पृथ्वीची गती आहे, जवळजवळ पृथ्वीची गती. मित्रांनो, भरती आणि ओहोटी ही जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पृथ्वीच्या परिवलन गतीमुळे होताना बघायला मिळते. म्हणजेच जेव्हा पृथ्वी ही स्वतःभोवती फिरत असते तेव्हा ती केंद्रोत्सारी बल तयार करत असते, कारण पृथ्वीचा फिरण्याचा वेग हा सोळाशे छप्पन किलोमीटर पर हवर पर हवर इतका आहे. त्यामुळे या ठिकाणी केंद्रोत्सारी बल तयार होते. यामुळे पृथ्वीवरील कोणतीही वस्तू अवकाशात फेकली जाऊ शकते, परंतु याचवेळी पृथ्वीवरील गुरुत्वाकर्षण बल हे कार्य करत असते. ही बल केंद्रोत्सारी बलापेक्षा अनेक पटीने जास्त असते, त्यामुळे पृथ्वीवरील कोणतीही वस्तू आपल्याच जागी राहते. मित्रांनो, भरती आणि ओहोटी या घटना घडून येण्यासाठी चंद्राचं गुरुत्वाकर्षण बल, पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण बल आणि केंद्रोत्सारी बल तसेच सूर्याचे गुरुत्वाकर्षण बल हेही महत्त्वाचे कार्य करत असते. चंद्र हा पृथ्वीपासून सूर्यापेक्षा जवळ आहे, त्यामुळे चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल हे जास्त परिणामकारक करताना आपल्याला बघायला मिळते. चंद्र, सूर्य व पृथ्वी यांच्या सापेक्ष स्थितीमुळे भरती आणि ओहोटीही येत असते. चंद्राच्या गुरुत्वाकर्षण बलामुळे पृथ्वीवरील पाणी चंद्राच्या बाजूला आकर्षिले जाते, त्यामुळे फुगवटा येतो. चंद्राच्या बाजूला त्याच्या विरुद्ध बाजूला पण भरती येते, कारण पृथ्वीच्या परिवलनामुळे चंद्र त्याच्या विरुद्ध बाजूला पण ही स्थिती निर्माण करत असतो. मित्रांनो, आता आपण बघणार आहोत भरतीचे प्रकार. पहिला प्रकार आहे उधाणाची भरती. उधाणाची भरती ही चंद्र व सूर्य यांच्या भरती निर्माण प्रेरणा अमावस्या व पौर्णिमा याला एकाच दिवशी कार्य करत असतात, त्यामुळे गुरुत्वाकर्षण बल वाढते आणि त्या दिवशी उधाणाची भरती ओहोटी येत असते. मित्रांनो, पुढचा प्रकार आहे भांगाची भरती. चंद्र पृथ्वीभोवती फिरताना तो महिन्यातून दोन वेळा पृथ्वी व सूर्याच्या संदर्भात काटकोनात येतो. या दोन दिवशी भरती निर्माण करणाऱ्या ज्या प्रेरणा आहे, चंद्र आणि सूर्य, या प्रेरणा पृथ्वीवरती काटकोनात कार्य करत असतात. यावेळी चंद्र व सूर्य यांचे आकर्षण परस्पर नसते, ते काटकोनात असते, त्यामुळे यांची शक्ती विभागली जाते. त्यामुळे नेहमीच सरासरीपेक्षा कमी तीव्रतेची भरती ओहोटी ही निर्माण होत असते व यामुळे काटकोनात असल्यामुळे या कालखंडामध्ये कमी प्रमाणात पाणी समुद्राच्या किनारी येते व कमी प्रमाणात पाणी आतमध्ये जात असते, त्यास भांगाची भरती ओहोटी असं म्हणतात. अशा प्रकारे आपण भरती ओहोटीबद्दल माहिती बघितली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व GeoYatra Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.